नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता नेमका कधी येणार याची तारीख, शासनाचा अपडेट आणि येण्याची शक्यता काय, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, राज्यात सध्या नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे या ठिकाणी आचारसंहिता लागू आहे. 2 तारखेला मतदान होईल, त्यानंतर निकाल लागतील. या पहिल्या टप्प्यातील आचारसंहिता निवडणुका पूर्ण होताच तात्पुरती उठवली जाईल. पण अजूनही अनेक निवडणुका बाकी आहेत, जसं की महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद. कोर्टाने 31 जानेवारीपूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. निवडणूक आयोगावर मोठा ताण आहे, त्यामुळे एका निवडणुकीनंतर दुसरी निवडणूक लगेच घोषित होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 8 डिसेंबरपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. अधिवेशन हे महत्त्वाचं कारण म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीचा निधी अजून तरतुदीत नाही. मुख्यमंत्र्यांनी पूर्वी सांगितले होते की साधारणतः 1800 ते 1900 कोटी रुपये देणे आवश्यक आहे आणि तेच या योजनेच्या हप्त्यासाठी आहे. अधिवेशन सुरू झाल्यानंतर 8 डिसेंबर रोजी पुरवणी मागण्या सादर होतील. 9 डिसेंबर रोजी चर्चा व मंजुरी होईल, तर 9 किंवा 10 डिसेंबर रोजी राज्यपालांची अंतिम मंजुरी येईल. या पुरवणी मागण्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा निधी समाविष्ट होण्याची 100% शक्यता आहे. मंजुरी मिळाल्यानंतर राज्य शासन याचा GR काढेल. GR आल्यावर हप्ता वितरणास कोणतीही अडचण येणार नाही. आचारसंहिता जरी असेल तरी GR आधी मंजूर असेल तर हप्ता रोखता येणार नाही. 9 डिसेंबर नंतर GR जाहीर होण्याची शक्यता आहे. GR आल्यानंतर काही दिवसातच हप्ता वितरण होईल. त्याआधी जे लावले जातील ते फक्त अंदाज असतील. साधारणतः सांगायचं झालं तर 9 ते 15 डिसेंबरच्या दरम्यान निधी वितरणाची सर्वात जास्त शक्यता आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता GR आल्यानंतरच खात्यात जमा होईल. तारीख निश्चित नाही, पण 9 डिसेंबरपासून पुढे कधीही हा हप्ता दिला जाऊ शकतो आणि अधिकृत अपडेट जसेच येईल आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचू. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.